नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपलं स्वागत. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मंचर तालुक्यातील एक महत्त्वाचा सामाजिक प्रसंग, जिथे मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांचा मोठ्या जल्लोषात सन्मान केला. हा कार्यक्रम मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी एक ठळक पाऊल ठरला आहे. कार्यक्रमाची पार्श्वभूमी व उपस्थिती. मनोज जरांगे पाटील यांचा मंचर येथे मोठ्या थाटामाटात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. हा सन्मान त्यांच्या आरक्षणाच्या लढाईतील नेतृत्वासाठी होता. हजारो मराठा बांधवांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. जरांगे पाटील यांचे आंदोलनकर्त्यांना संदेश. या प्रसंगी जरांगे पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना दिला महत्त्वाचा संदेश. शांततेत राहा, सरकारविरुद्ध कोणतीही दगडफेक करू नका, कायदा हातात घेऊ नका. त्यांनी 10 महत्त्वपूर्ण सूचना दिल्या, ज्या शांतता, महिला सन्मान आणि सरकारी संपत्तीचे रक्षण यावर आधारित आहेत. आंदोलनाची पूर्वप्रतिक्रिया. जरांगे पाटील म्हणाले, मी आरक्षणाशिवाय मागे हटणार नाही. तसेच त्यांनी स्पष्ट केले की शांततेत असला तरी आंदोलन होणारच. पार्श्वभूमीतील हालचाली. मुंबईच्या आझाद मैदानासाठी सरकारने फक्त एका दिवसाची परवानगी दिली होती, ज्याला जरांगे यांनी अपमानास्पद मानले. त्यांनी अनिश्चित काळाची उपोषण करीन अशी घोषणा केली. त्यामुळे सरकारला शांततेत चर्चा करण्याचा आग्रह केला. सरकारने त्यांची एक प्राथमिक मागणी मान्य केली, ज्यामुळे आंदोलनात थोडी सैलता मिळण्याची शक्यता दिसते. सरकारचे प्रतिसाद, शांतता व संवेदनशीलता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर नेतृत्व म्हणाले, सरकार मराठा तसेच ओबीसी समाजाच्या हितांचा विचार करत आहे. एक संवेदनशील आणि संतुलित दृष्टिकोन ठेवला जाईल. निष्कर्ष, काय अपेक्षित? अंततः कार्यक्रमातून स्पष्ट झाले की मनोज जरांगे पाटील या आंदोलनाला मागे संयमी भावना व्यक्त केली. त्यांनी आंदोलनकर्त्यांना संयमी राहून आरक्षणाच्या न्यायासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. पुढील वाटचाल सरकारी चर्चेद्वारे का, उपोषण आणि मोर्चाच्या माध्यमातून का, यावर आंदोलनाचा पुढचा प्रवास अवलंबून आहे.
मराठा बांधवांना माझा मानाचा जय. आईला मला ना गर्व वाटतो या जातीचा की मी मराठा जातीत जन्मलो. अशी जात पुन्हा होणे नाही. एकच हाक दिली फक्त, समाजावर अन्याय होतोय, समाजाच्या लेकरावरती जाणून बुजून सरकारकडून अन्याय केला जातोय. एकट्या हातात जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचरमध्ये लाखों मराठी एकत्र झाले.
बाकीच्या पुंगळ्याला गोळा करायला लागते, तरी कणत कुठत बळत हागल्यावर 100-150 येते, तरी मध्ये त्यांच्या मागं कोण राहिले. बेटे तू थांब, फक्त आरक्षण देऊ नको, मग कोण मराठी तुला दिसणार. आणि मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. मी दमाने दम धरून दम धरून 3 कोटी घातले. राहिलेल्या आता ह्या 1-2 दिवसात 100% मराठा आरक्षण. अपेक्षा आहे गड्या मायबापा तुमच्याकडून मला एकच, मी आयुष्यात कवा काही मागितलं नाही, तुम्हाला मागणार बी नाही. या समाजाला मायबाप मानलं पोरगा म्हणून जीव सुद्धा यांनी पायावर ठेवला तुमच्या. उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीसनी, तरी मागं नाही सरकार. एक मागतो, काही करा, व्यवसाय, शेती, नोकरी, राजकारण काय बघू नका. एवढ्या वेळेस फक्त मी मराठीची जात हळून देऊ नका, जे व्हायचं असं ते होईल. एवढ्या वेळेस जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना, कमीत कमी 50 पिढ्या तरी मराठ्याकडे वर नजर करून सुद्धा कोणी बघणार. पण त्याची परिस्थिती आली, शिवनेरीगड सोडला, जुन्नरला तुफान मराठी आले. त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मेळ नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या मंचर सारखे कुठंच जमत तिकडे काय काय चारही बाजूला पॅक केलं. आणि मग ते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही, अमुक करू तमुक करू. एवढे मराठे बघितल्यावर मला नाही वाटत आता. आणि जर घ्यायचंच असलं त्याला जर घ्यायचंच असलं हुक गुतून तर घे. जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायचं सकाळी मुंबई, संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचं की मुंबईला. मुंबईत झोपलेलं पोर नुसते खाऊन झोपले पाहिजे. आपली भाषा घडीभर गोडीत असते, नंतर एकदा सुटली ना 8 दिवस माणूस भाकर खात नाही. मग आपला असा तुम्ही टेन्शन नाही घ्या, तुमचं शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला आहे. समाजाचे मान खाली होणार असं एक बी पाऊल उचलणार नाही, 2 वर्षात उचललं सुद्धा नाही. ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना खजाना काय. जेवढा काय मला जीव जाळायचा, जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे. तुम्ही मला जिंकलाय, तुम्ही माझ्या पुढं नाहीत, मी तुमच्या पुढं नाही, म्हणून तर आपला मेळ जुळलाय. यांचं लय पोट दुखत आहे, हे म्हणजे कुठून येते आणि आम्ही कुठून यावं म्हणलं वडेली तू कुठून यावं आम्हाला काय माहित, आमच्या मुंग्यासारखे कुंकुम घुसत येतं कुंकडे येते. तुमचं दमन असतं, हानतेन का बाया, भेते का बाया. आमच्या बायाने एकदा मी शेपिलेले की निघाला समोर.
आमची तिकडे खमक्या जाते, कुणाला गिनीत नाही मोठीत नाही. सगळं काय व्हायचं ते होईल. उपोषण शांततेत होणारे आरक्षण आपण यावेळेस घेणार आहेत. आता थांबणार नाही. एक लेकरा बाळांच्या आयुष्याचं वाटोळं होत आहे. आता लेकरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. गेल्या.